आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
की 2019 नंतर 2019च्या निवडणुकीमध्ये देखील माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही जो आशीर्वाद दिला, आपण त्यावेळी 42,000हून अधिक मतांनी निवडून आलो. त्यावेळी फक्त ऋतुराज पाटील आमदार झाला नाही, तर नंदगाव मधला प्रत्येक नागरिक हा खऱ्या अर्थानं आमदार झाला, हे मला कबूल करावं लागेल. कारण जो इतिहास आहे हा इतिहास खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणे बळ वाढवणारा इतिहास आहे. मगाशी अनेक जणांनी मनोगत व्यक्त केलं. 2019 पासून सातत्यानं वेगवेगळी कामं आपल्या गावामध्ये आपण करत आलो. मी मगाशी काही गावात कामाची माहिती घेत होतो. जवळजवळ 5 कोटी 40 लाखापेक्षा जास्त ही कामं आपल्या गावामध्ये आपण केली. त्यामध्ये विविध कामं आहेत. त्यामधलं आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हनुमान मंदिरचं काम असेल किंवा आपल्या इथं जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाण्याचं काम असेल, आत्ताच दत्त मंदिरचं काम देखील या ठिकाणी झालं. आणि आता विविध कामांचं मी काय पाढा वाचणार नाही, कारण हे प्रत्येक घटकांना प्रत्येक नागरिकांना आपल्या गावामध्ये माहिती आहे की आपण प्रामाणिकपणे कशा पद्धतीने या 5 वर्षामध्ये काम केलं. आणि मग मगाशी अनेक उल्लेख आपण त्या ठिकाणी केला. मला वाटतं सुयोग न केला ना, सुयोग चौगले ना, श्लोक चौगले ना, हा सोहम चौगले, सोहम चौगलेनं मगाशी उल्लेख केला. मला त्याचं कौतुक करायचं आहे. त्याच्याकडे बघितल्यानंतर मी म्हणलं आता काय खरं नाही, गाव आता कुठं आहे तो? हा, त्याच्याकडं त्याचं भाषण ऐकल्यानंतर मला एवढं बरं वाटलं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याने जे 5 वर्ष काम केलं त्याचं कुठेतरी चीज झालं, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं. कारण ज्या पद्धतीनं लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत आज जो मला आशीर्वाद मिळालाय हे मी तुमच्यामुळं आज ताकदीनं काम करू शकतो. मला अनेक जण त्या ठिकाणी सांगतात की साहेब बरेच ठिकाणी अनिल मुळीक मगाशी होते वाटतं, गेले काय? हा, अनिल मुळीक मगाशी होते. त्यांच्या इथं गावामध्ये जेव्हा सभा झाली त्या सभेमध्ये मी विचारलं, म्हणलं इथं सभा का घेतली आहे? तर ते म्हणले इथं आम्ही पोस्टर लावले त्या विरोधकांनी म्हणून आम्ही इथं सभा घेतली. म्हणलं कशाला त्यात पडायचं, आपण लक्ष द्यायचं नाही. म्हणलं नाही नाही, त्यांनी अशा पद्धतीनं काहीतरी उल्लेख करतात, हे फिरले ते फिरले अशा पद्धतीने बोलतात. मी म्हणलं काळजी करू नका, तीच मंडळी 4.5 वर्ष ही दक्षिण मतदारसंघामध्ये फिरली नाहीत म्हणून त्यांना इथला झालेला विकास कदाचित माहित नसेल. त्यांना माहित नसेल की कशा पद्धतीनं आपण सातत्यानं काम केलं. आज जलजीवनचं काम असल्यामुळं आपल्या इथे जरी रस्ते खराब झाले असले तर काळजी करू नका, मी पूर्ण गाव फिरलोय, मला माहिती आहे किती निधी द्यायला लागतोय. त्यामुळं यातला 100% रस्ते हे पुढच्या काळामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं पूर्ण केले जाणार आहेत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आज जी मंडळी पुढची म्हणते की हे झालं ते झालं, आपण काही काळजी करू नका. दक्षिणमध्ये वारण 19ला पण तसंच होतं आणि यावेळी देखील तसंच आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं कोण काही म्हणलं तर आपल्याला कुठेही त्या ठिकाणी काळजी करायची गरज नाही. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज दक्षिण मतदारसंघामध्ये सातत्यानं काम करत असताना आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मागे निश्चितपणे राहिला. आणि सगळं काम करत असताना मगाशी काही जणांनी उल्लेख केला की आपल्या मतदारसंघामध्ये युवक युवतींसाठी आपण अभ्यासिका उभा केल्या, ग्राउंडचं देखील उभा केलेला आहे. इथे इस्पुर्लीचे आमचे सहकारी आहेत, तिथं देखील ग्राउंड आपण चालू केलेलं आहे. आणि मग अशी विविध कामं ही आपल्या मतदारसंघामध्ये या 5 वर्षामध्ये आपण केलेली आहेत. ठीक आहे, काही अडचणी आपल्या समोर आल्या. सुरुवातीला आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कोरोनाचं संकट 2.5 वर्ष माझ्या समोर होतं, तुमच्या देखील समोर होतं. आपल्याला काम करायला मर्यादा होत्या. म्हणलं आता बॅटिंग करायची तोपर्यंत सरकारच गेलं आणि शिंदे साहेब देखील बॅट घेऊन गेले आमचे. त्यामुळे जरा या सगळ्या अडचणी आमच्या समोर जरी आल्या असल्या तरी सातत्यानं आपल्या सगळ्यांची सेवा करायचा प्रयत्न आज माझ्यासारखा कार्यकर्ता हा निश्चितपणे केलेला आहे. त्यामुळे मी कुठल्याही टीकेला त्या ठिकाणी घाबरत नाही. कोण काय म्हणतं कोण काय नाही म्हणत ह्याच्याकडे मी लक्ष देत नाही. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणे माहिती आहे, मी राजकारणामध्ये समाजकारण करण्यासाठी आलेलो आहे, राजकारण फक्त निमित्त आहे. मला एवढं नक्की माहिती आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं उल्लेख केला की तुमचा आमदार परमनंट आहे, हे सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. पण एका बाजूला मी हे नक्की सांगतो की तुमचा आमदार हा प्रामाणिक आहे.